बातमी होती.
या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने आज धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे महानगरपालिका आणि कलेक्टर ऑफिससमोर. त्याचं प्रमुख कारण हे आहे की नांदेड जिल्ह्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टीच्या पावसामुळं जे नुकसान झालेलं आहे, लाखो करोडो लोकांचे घरं जे उद्ध्वस्त झालेले आहेत, त्यातल्या त्यात नांदेड जिल्हा हा रेड अलर्टवर होता आणि नांदेड जिल्ह्यामध्ये जे गोरगरीब लोकांचं अतिशय मोठ्या प्रमाणात जे नुकसान झालेलं आहे, बऱ्याच लोकांचे मृत्यू झालेले आहेत, शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे आणि गोरगरीब लोकांच्या घरामध्ये पाणी घुसून त्यांचं आर्थिक आणि आजार पण त्या ठिकाणी आलेला आहे. तर बहुजन समाज पार्टीच्या वतीने बहनकुमारी मायावतीच्या आदेशान्वये, महाराष्ट्राच्या अध्यक्षाच्या आदेशान्वये आणि या नांदेड जिल्ह्यामधील सर्वच जिल्ह्याचे बहुजन समाज पार्टीचे आमचे पदाधिकारी यांनी हे आंदोलन आज इथे आयोजित केलेलं आहे. त्याचं प्रमुख कारण हे आहे की या कोणत्याही लोकांना, पूरग्रस्त लोकांना, अतिवृष्टीच्या पाण्याच्या लोकांना कोणतीही मदत या महानगरपालिका आणि कलेक्टर ऑफिसकडून भेटलेली नाही. कारण इथली यंत्रणा जी आहे ही यंत्रणा पूर्णपणे इथं लोक नसल्यामुळं ही यंत्रणा काम करू शकत नाही आणि हजारो लोकांचे आज त्यांचं नुकसान झालं तरी त्यांना 1 रुपयाची मदतसुद्धा भेटलेली नाही. गेल्या वर्षीची सुद्धा मदत भेटलेली नाही. काही छोट्या मोठ्या लोकांना मदत, तुटपुंज्या लोकांना, काही लोकांना मदत भेटली, पण बिना मदतीचे अनेक लोक तिथे आहेत. आणि नुसतं एवढंच नाही तर या नालीच्या घाण पाण्यामुळं पूर्ण आजार पण या नांदेड शहरामध्ये पसरलेला आहे. एक व्हायरस पसरलेला आहे. त्या व्हायरसमुळं लोकांना जे आजारी पडलेत, लहान मुलं आजारी पडलेत, महिला आजारी पडल्यात, यांची ट्रीटमेंटसुद्धा करण्यासाठी इथल्या हॉस्पिटलची यंत्रणा पूर्णपणे सक्षम नाही. या यंत्रणा नसल्यामुळं लोक आज परेशान आहेत. खाण्यापिण्याची चांगली व्यवस्था नाही, त्यांचे कपडे खराब झालेले आहेत, घरामधलं सामान खराब झालेलं आहे आणि शासनाकडून अजून कोणतीही मदत भेटलेली नाही. इथे वरून पाणी पडते पण पिण्याच्या नळाला अजून पाणी नाही. 8-8 दिवस पाणी पिण्याच्या नळाला अजून येत नाही. तर अशी अवस्था ही आपल्या नांदेड जिल्ह्याची झालेली आहे. तर आपण ही महानगरपालिका आणि कलेक्टर ऑफिस हे दोघंही इथे सक्षम नसल्यामुळं, लोकांची मदत करण्यासाठी हे सक्षम नसल्यामुळं आम्ही महानगरपालिकेचा आणि कलेक्टर ऑफिसचा, या कलेक्टरचा आणि आयुक्ताचा बहुजन समाज पार्टीच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. आणि या येणाऱ्या काळात जर लवकरात लवकर या शेतकऱ्यांना असू द्या, गोरगरीब लोकांना असू द्या, जर मदत मिळाली नाही तर बहुजन समाज पार्टी इथे पूर्ण नांदेडमध्ये रस्ता रोको आंदोलन करेल. याची सर्वस्व जबाबदारी शासनाची आणि प्रशासनाची राहणार आहे. आणि बहुजन समाज पार्टीच्या वतीने इथल्या कलेक्टरला आणि आयुक्ताला निलंबित करण्याची मागणी आम्ही इथं करणार आहोत. याची नोंद शासनाने प्रशासनाने घेण्यात यावी.
बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा जिंदाबाद, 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 जिंदाबाद. बहुजन समाज पार्टीचा.